नितीन गडकरींच्या विधानाचं राऊत यांनी समर्थन केलंय. राज्यातली जनता ही अजिबात जातीयवादी नाही, भाजप नेते जातीयवादाचं विष पेरत असल्याचा टोला राऊतांनी लगावलाय. राऊतांचं गडकरींना समर्थन मिळालेलं आहे आणि भाजप नेत्यांवर मात्र त्यांनी यावेळी हल्लाबोल केलाय. जनता नाही पुढारी जातीयवादी असल्याचं नितीन गडकरी यांनी वक्तव्य केलं होतं आणि या वक्तव्याचं समर्थन संजय राऊत यांनी केलंय. नितीन गडकरी यांचं समर्थन करताना राऊतांनी भाजप नेत्यांवर जोरदार टीका केली आहे. भाजप नेतेच हे राज्यामध्ये जातीयवादाचं विष पेरत असल्याचा घणाघात राऊतांनी केलाय.
सगळ्यांनी मतदान करतात. हे पुढारी निर्माण करतात जात. जनता जातीयवादी नाही आहे, पुढारी जातीयवादी आहे, ते आपल्या स्वार्थाकरता जात उभी करतात. कारण backwardness becoming a political interest, competition, who is more backward. खऱ्या अर्थाने इतकं खालचं वातावरण जे आहे ते वेगवेगळ्या कारणाने बदललं, ते बदलवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे की माणूस हा जातीने मोठा नाही आहे, गुणाने मोठा आहे. या समाजातली छुवाछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे आणि मी कमीत कमी माझ्या व्यवहारात ते ठेवता कामा नये. या दोन गोष्टीमध्ये जर सुधारला तर हळूहळू समाज बदलणार आहे.
नितीन गडकरी यांनी जे सांगितलेलं आहे त्यात तथ्य आहे. जनतेला धर्मांध आणि जातीयवादी बनवण्याचा एक लॅबोरेटरी भारतीय जनता पक्षाने उघडली. अजिबात जनता या राज्याची जातीयवादी नाही, पण पुढारी आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या पुढाऱ्यांनी या Maharashtra त गेल्या काही काळापासून धर्मांधता आणि जातीयवादाचं विष पेरण्याची ही सुरुवात केली.